मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी अवकाश, कामकाज बंद असते. 9 ते 2च्या दरम्यान आपण मला फोन करू शकतात. सायंकाळी 7 ते 10, 10:30 रात्री व्हिडिओचे कार्यक्रम प्रसारित करण्याचे कार्य असते, त्यामुळे मोबाईल बंद ठेवावं लागतं. काही अर्जंट असेल आपल्याला तर आपण बुधवार सोडून 4 वाजेपर्यंत दिवसा आपण करू शकता. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर मग अगोदर मोबाईल निघतानाच करा, अगोदर करा. रावेरमध्ये आल्यावर लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू म्हणजे माझं कार्यालय, सराफ बाजार. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याची सुरुवात करूया. आरोग्याचा विषय आज आपण घेणार आहोत. या जवळजवळ 8-10 दिवसात आरोग्याचेच प्रश्न माझ्याकडे अधिक आले. कुंडल्यातून आरोग्य कसं कळते हा एक कुतूहलाचा विषय असला तरी पण आपल्या जन्मायुष्यात कोणते कोणते रोग होणार आहे हे कुंडलीतून आपल्याला मुदतपूर्व कळते, जन्माच्या पहिल्याच दिवशी कळते. डॉक्टरसुद्धा हे सांगणार नाही. नवीन वैज्ञानिक जे मशिनरी आली आहे, MRI आला आहे, सोनोग्राफी आली आहे, रेडिओलॉजिस्ट आली आहे, चेकअप आले आहे सगळे. पहिल्या दिवसाच्या बाळाला त्याच्यात घातलं आणि पाहिलं की याला जीवन आयुष्यात काय काय रोग होणार, तर ते मशीन नाही सांगू शकणार. विज्ञान विज्ञान आपण करतात, पण विज्ञानाच्या पुढे शास्त्र आहे, ज्योतिष शास्त्र आहे, ज्योतिष विज्ञान नाही. काही ज्योतिषी विज्ञान म्हणून समजतात, पण ते चुकीचं आहे. ज्योतिष शास्त्र आहे आणि शास्त्र हे विज्ञानाच्या पुढचं आहे, अगोदरचं आहे.
जिथे विज्ञान थांबते तिथे ज्योतिषशास्त्र सुरू पण होते, त्यापूर्वी पण होते. आपल्या कुंडलीमध्ये आरोग्यस्थानाचं एक स्थान असते. आपल्याला आरोग्याची पत्रिका काढावी लागते. आरोग्याची पत्रिका काढत असताना आरोग्याच्या स्थानामध्ये अष्टमस्थान मृत्यूचं स्थान असते, षष्टमस्थान हे आरोग्याचं स्थान असते आणि याच्यानुसार दैव नशीब स्थानं पण बघावी लागतात. मंगळ हा कॅन्सर देतो, अपघात देतो, रक्तविकार देतो, अबार्शन देतो, मृत्यू घडवितो, रक्तविकार देतो. बुध मंगळ आला की त्वचा विकार होतो. बुध शुक्र मंगळ आला की पांढरं कोड निर्माण होते. शनी हर्षद केतू राहू किंवा आला तर कुष्ठरोग निर्माण होतो. गुरु अनिष्ट योगामध्ये आला, शनीच्या दृष्टीत आला, बुधाच्या सान्निध्यात आला तर पोटाचे विकार, गुडघ्याचे विकार होतात, जडत्व येते, मधुमेह होतो, साखरेचं प्रमाण भलतंच वाढते, डायबिटीस होतो. हृदयविकाराचा कारकग्रह पण गुरुच असतो, डायबिटीसचा कारकग्रह पण गुरुच असतो, पण तो कोणत्या भावनेत कुठे आहे हे जाणकार ज्योतिषी जाणतो. अनेकांना अचानकपणे तब्येती बिघडतात तर ते का करतात, असं का घडते? आरोग्य सुरळीत चालू असताना अचानक अटॅक येतो, मनुष्य खलास होतो, मृत्यू पावतो, का होतो? तर त्यावेळेला त्या त्या ग्रहाची गती तशी असते म्हणून. म्हणूनच प्रत्येकाने आपली जन्मकुंडली परिपूर्णरित्या असणारीच करायला पाहिजे की कोणत्या काळामध्ये आपल्याला अनारोग्याच्या स्थितीला सामोरं जावं लागेल हे कळते. ज्योतिषशास्त्र कुंडलीकडे आजही अनेकांचं लक्ष नाही आहे. साध्या कुंडल्या करतात, जन्माक्षर जन्मांक असलेल्या ते कुंडल्या नसतात. कॅम्प्युटरची कुंडली असत्य असते, त्याच्यात काही नाही, जे भरलं ते बाहेर येते. आरोग्य जर तपासा असेल आणि आरोग्याच्या बाबतीत आपण कोरोनाचा काळ पाहिलेला आहे, चिकनगुनियाचा काळ पाहिलेला आहे, महामारीचा काळ पाहिलेला आहे, कालराचा काळ पाहिलेला आहे, मानमोडीचा काळ आम्ही पाहिलेला आहे. अशी मान गेली की मनुष्य मेला, <coughs> कालरा झाला की मनुष्य खलास. कोरोना बाबतीतची स्थिती पुष्कळांनी आता ज्ञान झालेली आहे, पाहिली आहे स्वतः. हे जर सर्व कळायला असेल तर आपल्याला जन्मकुंडलीशिवाय दुसरा तरुणोपाय नाही. डॉक्टर, वैद्य, मेडिसिन, विज्ञान हे तुम्हाला रोग झाल्यावरही अगोदर येणार नाही.
आणि आजची सगळी औषधे ही केमिकल भरलेली आहे. या औषधाचा परिणामही दुष्परिणाम व्हायला लागलेले आहे. आयुष्यमान कमी झालेलं आहे. माझे वडील वैद्य होते, त्यांच्या हातून एकही मृत्यू झालेला नाही. आज असा एखादी डॉक्टर दाखवा मला की त्याच्या हातून मृत्यू झालेला नाही. माझे वडील 3 पुड्या देते, सकाळ, दुपार, संध्याकाळ, दुसऱ्या दिवशी येऊ नका असं सांगत होते. त्यावेळेला रक्त, लघवी तपासणी, MRI, photography, sonography काही नव्हती. नाडीवर बोट ठेवलं की झालं. इतके ते तज्ज्ञ होते. 8-10 वर्ष वैद्यकीचा अभ्यास करूनही डॉक्टरांना कळत नाही, ते फक्त रिपोर्टच्या भरोशावर औषधी देतात. माझ्या त्या मते MD झालेला जर हा रिपोर्टच्या भरोशावर औषध देतो तर MRIला सुद्धा औषध कुठल्या रोगावर काय चालते हे समजते. त्यालाही वैद्यकीची परवानगी द्यायला काय हरकत आहे? जेवढे डॉक्टर जास्त होईल तेवढी लोकांना सेवा जास्त होईल आणि स्वस्त होईल. खरी तर वैद्यकीय सेवा ही विनामूल्य पाहिजे, असा तो विषय आपण भरकटतो आहोत. दुसरा का आपला मूळ विषय ज्योतिषाचा आहे. ज्योतिषाच्या माध्यमातून जर आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर आरोग्याच्या कुंडलीमध्ये आपल्याला आणि आरोग्याच्या कुंडलीमध्ये आणि पुढे आयुष्याच्या वयस्थानात पावतर आणि अष्टम स्थान म्हणजे मृत्यूस्थाना पावतर ही ग्रहगती कशी कशी चालणार आहे, कुठले ग्रह केव्हा केव्हा येणार आहे हे बघावं लागते. आता याचा अभ्यास दांडगा असावा लागतो. पंचांग आपल्याला जोडीला घ्यावं लागतं, पण पंचांग हे फक्त 12 महिन्याचंच असते. गुढीपाडवा ते गुढीपाडवा एवढंच त्याच्यात असते, त्याच्या पुढचं काही नसते. म्हणून ते मात्र गणिताच्या साहाय्याने साधणूक करून आपल्याला ते करावं लागते, त्याला अभ्यास लागतो. माझ्या पत्नीचा मृत्यू होणार हे आम्हाला माहीत होतं, मलाही माहीत होतं. तो मेडिकलच्या याच्याने होणार आहे हे पण होतं, पण त्यावेळेला स्मृती भ्रमित झाल्यासारखी झाली आणि त्यावेळेला शत्रुगत कोण हे शोधण्याचा मी प्रयत्न केला तर वृषभ राशी येत होती आणि प्रत्यक्षात मात्र वैद्यकीय औषधोपचार कन्या राशीचे. पण जेव्हा शोधण्याचा प्रयत्न केला तर वृषभ राशीच व्यक्ती निघाली. कॅन्सरसारखा विकार हा मंगळामुळे होतो, मंगळामुळे अपघातही होतो. मंगळ बुध आला की त्वचा विकार होतात. बुध गुरु आपण पाहिलं तर मेंदूचे विकार होतात. बुध गुरु शुक्र मंगळ आला तर त्वचा विकार होतात. शुक्र बलाढ्य त्याच्यामध्ये असला तर पांढरं कोड होते.
डोळ्याचा कारकग्रह हा आपल्याला चंद्र असतो. चंद्र अनिष्ट योगामध्ये असला, नीचेचा असला तर डोळ्याचे विकार होतात, दाताचे विकार होतात. शनीची दृष्टी, हर्षलची दृष्टी, मंगळाची दृष्टी, कुयोगाची दृष्टी, अमावस्येचा जन्म, शनी साडेसातीचा झालेला जन्म, गर्भात असताना असलेली साडेसाती, डिलेव्हरीच्या नंतर लागणारी साडेसाती याचे परिणाम पण आरोग्यावर होत असतात, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आपलं जीवन हे फार महत्त्वाचं आहे. या कुंडलीच्या माध्यमातून, ग्रहगोलाच्या सान्निध्यातून आपल्याला आपल्या जीवन आयुष्यातलं पूर्ण गणित आरोग्याच्या बाबतीत आपल्याला कळत असते. म्हणून प्रत्येकाने आपली जन्मकुंडली सविस्तर करून घ्यावी, त्रुटक करू नये. एखाद्या चुकीच्या औषधाचे परिणाम जसे होतात तर तशी चुकीची पत्रिका असली तरी त्याचे परिणाम होणार आहे. म्हणून जाणकार ज्योतिषाकडनं कुंडली करून घेणं इष्ट आहे. बहुतांशी कुंडल्यामध्ये दोन कुंडल्या असतात, एक लग्न कुंडली आणि राशी कुंडली. त्याच्यामध्ये इतर कुंडल्या दिलेल्याच नसतात. अशी कुंडली काही कामाची नसते. आता याच्या जोडीला आपण जर आपल्याला कुंडलीमध्ये जर एखादा विकार आहे, रक्ताचा विकार आहे, हृदयाचा विकार आहे, डोकेदुखीचा विकार आहे, मानसिक ताणाचा विकार आहे, तर मग काय करणार? ते भोगणार का? नाही. त्याच्यावर सुद्धा उपाय उपासना असतात. डॉक्टरकडे गेलं की तुम्हाला तो औषधे लिहून देतो, तसंच ज्योतिषाकडे गेलं की ज्योतिषाने उपचार उपासना ह्या दिल्याच पाहिजे. आता आमच्याकडे कॅप्सूल नाही, टॅबलेट नाही की सलाईन नाही किंवा चिरफाड नाही, ऑपरेशन नाही. आम्ही व्रतवैकल्य उपासना देतो, पण व्रतवैकल्य उपासना देत असताना मात्र त्या ग्रहाच्याच द्यायला पाहिजे, कारण कुंडलीमध्ये ग्रह असतात, देवाच्या नाही. महाराजांच्या तर मुळीच नाही, कारण एखादा महाराज कुंडलीमध्ये दाखवला आहे असं नाही. देवाच्या कुंडलीतही देवही नाही, सगळे ग्रहाचं साम्राज्य. एखाद्या महाराजांची कुंडली काढली त्याच्यात तो स्वतः महाराज पण नसतो, त्याच्यात देव पण नसतात, ग्रहगोलाचीच त्याच्यातमध्ये मांडणी असते. आणि म्हणूनच ग्रहगोल सर्वांवर चालत असतात, सर्व धर्मियांना चालणारं हे ज्योतिषशास्त्र असते. आरोग्याचा प्रश्न सर्वांनाच असतो, म्हणून आपण प्रत्येकाने ज्योतिषशास्त्राकडे वळलं पाहिजे, बघितलं पाहिजे, जाणलं पाहिजे.
आणि प्रत्येकाने कुंडली करून घेतलीच पाहिजे. हाच या कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे. म्हणजे आपण पूर्ण जीवन आयुष्यभर आरोग्य संपन्न राहाल. एखादा रोग, एखाद्या अघटित घटना असली तर आपल्यालाही ती कळेल. अपघात ज्या वेळेला होता त्या अपघाताचं परीक्षण मी अनेक वेळेला केलेलं आहे. अनेकांचे अपघात होत असताना मी त्यांच्या कुंडल्या काढल्या तर जी नको असलेली क्रमांक गाडीचे त्यात असतात तीच अपघात झालेली मला पाहायला मिळाली जास्त. तर म्हणजे वाहन घेताना नंबर कोणता हवा कोणता नको हे पण बघून घ्यायला पाहिजे, कोणता रंग हवा कोणता नाही हे पण बघून घ्यायला पाहिजे, वाहन कधी खरेदी करायला पाहिजे हे पण बघायला पाहिजे, वाहन प्राथमिक आणताना कोणत्या दिशेकडून आणायला पाहिजे हे पण पाहिजे, कारण सुरुवात चांगली झाली पाहिजे. एखादी आम्ही पूर्व दिशेकडून वाहन आणा, मग तुम्ही वाटेल त्याकडे दक्षिणेकडे मग पूर्वेकडे पश्चिमेकडे ती गाडी केव्हाही चालवा, परंतु प्रथम जे आगमन आहे ते शुभ व्हायला पाहिजे, डिलिव्हरी ही शुभ व्हायला पाहिजे, चांगली व्हायला पाहिजे, नॉर्मल व्हायला पाहिजे. म्हणून प्रत्येक गोष्टची प्रारंभ हा शुभ मुहूर्तावर झाला पाहिजे. असो, आरोग्याचा प्रश्न हा जसा आहे तशी एक दुसरा भाग आम्ही करणार आहोत की कुंडली व्यतिरिक्त आरोग्य पाहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि तो विषय माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचा अभ्यास होता की एखाद्या कुंडलीमध्ये सगळीच कुंडली चांगली आहे, रामाची कुंडली चांगली आहे, वनवास का आला, रावणाला अशी बुद्धी का, 64 विद्याचा उपासक असताना अशी बुद्धी का सुचली, पांडवांना सळो की पळो का झालं, श्रीकृष्णाचा मृत्यू अनैसर्गिक का झाला, रामाचा मृत्यू कोणत्या प्रकारे झाला, यांच्या कुंडल्या सर्वांच्या शुभ असताना असं का घडलं, हा शोधण्याचा प्रयत्न माझ्या पत्नीने केला. ते प्रसारण आपण लवकरच करूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.